नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. त्यासाठी लागणारे साहित्य: तूप, रवा, साखर, ड्रायफ्रूट, वेलची पूड आणि केळं. आता आपण पहिलं दूध आणि पाणी गरम करून घेऊया. हे सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घ्यायचे. ते आता आपण गरम करत ठेवूया. दूध गरम होईपर्यंत आपण एका बाजूला प्रसादाचा शिरा भाजायला घेऊया. ह्याच्यात आपण सव्वा वाटी तूप टाकलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं आहे. आता आपण रवा टाकायचा आहे. हा सव्वा वाटी रवा आहे. रवा जाडा आहे, बारीक नाही आहे, रवा जाडा घेतलेला आहे. सव्वा वाटी रवा. रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवर चांगला भाजून घ्यायचा. रवा भाजताना पहिला जड जातो, पण नंतर थोडं थोडं तूप सुटलं की तो भाजत भाजत गेला की तूप सुटतं त्याला. आता आपण एक केळं घालून घ्यायचं त्याच्यात. सव्वा वाटी रव्याला मी एक केळं घातलेलं आहे. आता बघा त्याला कसा कलर आलेला आहे. अजून 1-2 मिनटं फक्त त्याला भाजून घ्यावं लागेल. आता आता आपण त्याच्यात दूध पाणी, हे उकळलेलं दूध पाणी टाकायचं आहे. हळूहळू हळू टाकायचं, कारण दूध पाणी गरम असतं ना, हाता उडण्याची शक्यता असते. हळू टाकायचं, गॅस एकदम स्लो करायचा. चांगलं हलवत राहायचं आहे, नाहीतर गाठी तयार होतात. हलवून हलवून घ्यायचं. हां, आता बघा कसं व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत, त्याला एक वाफ येऊन द्यायची. हलवताना थोडं हाताला जड पडेल, पण ते प्रमाण बरोबर आहे. आता आपण त्याला 5 मिनिटाची एक वाफ येऊन द्यायची. आता आपली वाफ येऊन झालेली आहे. आता परत हलवायचा, सारखं करून घ्यायचं सगळं. आणि त्याच्यामध्ये सव्वा वाटी साखर टाकायची. पाणी सगळं आटलं की साखर टाकायची, नाही तर साखरेला पाणी सुटतं. हे गाठी मोडून मोडून घ्यायच्या. गाठी झाली असतील तर मोडून घ्यायच्या. व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं. आता परत एक वाफ येऊन द्यायची. एक 5 मिनटं परत झालेली आहेत, परत चांगलं हलवून घ्यायचं. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत वेलची पावडर.
आता आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट. परत चांगलं हलवून घ्यायचं. आता त्याला व्यवस्थित वाफ येऊन द्यायची. आधी 5-7 मिनटं त्याला कमी गॅसवर वाफ येऊन दिली की प्रसाद चांगला होतो. बघा ह्याला कसा कलर आलेला आहे. आपला प्रसादाचा शिरा आता तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.